काझड मैदानाचा गट क्रमांक 26 सुटला. गट क्रमांक 26मध्ये आज आपल्याला खूप दिवसांनी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181चा छोटा भाऊ सिकंदर 8181 आणि त्याचा पायरा रामा पळताना दिसला आणि साईडला सुद्धा सुंदर गाड्या पळत होत्या, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली, बघताय निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि या लढतीमध्ये निकाल कोणी घेतला तर निकाल थोडा पेंडिंग होता, परंतु सिकंदर 8181 आणि रामा यांनी तोंडावरती मित्रांनो पुढे निकाल घेतला. सुंदर अशी गाडी पडली रामाची आणि सिकंदर 8181. एक देखना नंदी, एक वेगळाच नंदी, परंतु अतिशय देखणा नंदी सिकंदर 8181 बघताय आणि तेवढाच सुंदर असा पळतो. साईडच्या गाडीला सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. बघताय पाय पुढं केला रामाने आणि निकाल घेतला. तसेच या गटामध्ये ज्या नंदींची हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.